च्या सुप्रभातमध्ये जय श्रीराम. बघा, सर्वांनी लवकर उठा आणि नामस्मरणाच्या गजरामध्ये आपली दिवसाची सुरुवात करून थोडा आपल्या शरीराची काळजी घ्या. बघा, आपलं हे शरीर खूप लाख मोलाचं आहे. एक एक पार्ट, एक एक अवयव खूप अनमोल आहे. बघा, आपलं डोळा आहे, हात, पाय, कान, नाक, सगळ्याच इंद्रियाचं इतकं महत्त्व आहे ना, आपल्याला कोणी कोटी आणि लक्ष रुपये जरी दिले ना, तरी आपण एखादा डोळा, एखादा दात देऊ शकत नाही. बघा, इतकं शरीर आहे आणि हे देह आहे. या देहाची किंमत ज्याला कळते ना, जो ICUमध्ये असते ना बघा, त्या व्यक्तीला मग किंमत कळते बघा. ICUमध्ये दवाखान्यात जाऊन आलेला व्यक्ती असतो ना, त्याला विचारा, त्याला भेटा, हे शरीर कशा प्रकारे त्रास होतो त्या व्यक्तीला. त्यासाठी लवकर उठा, व्यायाम करा, आपल्या शरीराला जपा, शरीराची काळजी घ्या. आणि शरीराची काळजी घेतली ना तर आपल्याला जास्त दिवस फ्रेश, निरोगी, आनंदी आणि जीवन जगता येईल बघा. यासाठी सर्वांनी दररोज एक तास का होईना आपल्या शरीरासाठी द्या, व्यायाम करा. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, आता भरपूर लोकांना आजार होतात, कोणाला अटॅक, BP, sugar, दमा, हे ज्याच्या त्याच्या शरीरावर आणि प्रतिकारशक्तीवर आहे बघा. त्यासाठी नित्यनियम थोडा का होईना एक अर्धा एक तास आपल्या शरीरासाठी देणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि काळाची गरज आहे बघा. त्यासाठी सर्वांनी दररोज व्यायाम करा, नित्यनियम नामस्मरण करा, जेवढं होईल तेवढं आपलं डेली काम करणं तर ही करावंच लागतं, पण कामाबरोबर आपल्या शरीराचीसुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. वेळेवर जेवणं, वेळेवर उठणं, काम आपण कसं ड्युटी काम वेळेवर करतो, जे वेळेवर जेवण करतो, तसं या शरीराची काळजी घ्या, वेळेवर व्यायाम करा, वेळेवर जेवण, सर्व गोष्टी वेळेवर करा आणि चांगल्या सवयी लावा, तर आपलं शरीर निरोगी चांगलं राहील, आपण जास्त दिवस टिकू. <clears throat> तर ह्या गोष्टी केल्या तर चांगल्या सर्व गोष्टी चांगली होईल बघा. जय श्रीराम सर्वांना एकदा, पुन्हा एकदा. आता नवीन 2026 वर्ष चालू झालं आहे. सर्वांनी संकल्प घ्या, निर्व्यसनी होण्याचा प्रयत्न करा. जेवढं शरीर निर्व्यसनी राहील, सुदृढ सशक्त होतान आणि प्रतिकारशक्ती नव्याने सुरुवात करा. झालेल्या जुन्या गोष्टी सोडून द्या आणि आता नवीन जीवन जगा, नव्याने सुरुवात करा. आणि आपल्याला जर सक्सेस व्हायचं असलं तर फक्त या <clears throat> जगात आपणच आपल्याला अडवतो, दुसरं कोणी आपला शत्रू नाही. आपण जर ठरवलं ना एखादी गोष्टी करायची मला, तर आपण स्वतः करू शकतो. आपणच आपल्या जीवनाचा शिल्पकार आहे बघा. यासाठी सर्वांनी.